कोके बाय कोके बसणारांचे मोडले डोके.
प्रॅक्टिस करता?
नाही घालते अगोदर घालू ना. च्या बायच्या गवतीच्या बहिणी बहिणीच्या फुगड्या पा पातळी पाण्याचं उठून जा आमच्या फुगड्यांना जागा द्या.
द्या द्या. बघ सोनाली, आजीची आमच्या एनर्जी अजून कमी नाही झाली हा.
आज मांडा सगळे आठवण काढते.
काय ग? हा आजी ते मस्त कोके बाय कोके मोडले डोके.
हे पण मांडा हजारवर मा माणसं असतात.
कोके बाय एकदा एकदा कोके बाय.
को- कोके बाय कोके बसणारांचे मोडले डोके.
कोके डोके डोके डोके.
कोके कोके.
ते रडेल रडेल, तो पण रडेल. श्वेताकडे हॅलो, तिकडे जा, तिच्याकडे तू तिथे आहे.
तू ह्या करतेस का करणार बांधतेस तसा.
हो अरे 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 हो.
कोण?
जस्ट वन टू पाच आता पाच.
कोण उघड आता?
श्वास घ्या, श्वास घ्या, श्वास घ्या. झालं.
हे मी पण घाबरते इंजेक्शन.
आजी काय या
असंच मी पण इंजेक्शनाक लय घाबरते. काहीतरी
हे बघ, हे बघ, हे बघ.
तो बघ, तो बघ, तिकडे बघ,
अजून एक, अजून एक बाटली घ्यायची आहे?
तो बघ, त्याला बघ.
अजून एक.
विरू आणि आमची रक्षाबंधन झाली नव्हती. आम्ही विचार केला की गणपतीत करू, पण अचानक येणं झालं माझ्या मेडिकल ट्रीटमेंटसाठी. सो आता अनायसे आलेलोच आणि परिताईने आमच्या राखी घेऊन ठेवलेली. परिताई हाय करा सगळ्यांना, तिकडे हाय करा. हाय एव्हरीवन, सगळ्यांना पा दे. कशी देतात फ्रँकीस?
बघते बघ तो.
हा कोण आहे? हे परिताई, हा कोण आहे?
हा, बघताय भाऊ.
हा हा कोण आहे?
बाबू
बाबू. तुला कोण आवडतो? मी आवडतो का बाबू आवडतो? कोण आहे? तर आता आपण राखी बांधून घेऊया.
बाबू
आजच माझं ब्लड चेकिंगसाठी गेलंय, बघूया आता संध्याकाळी रिपोर्ट येत आले. भू झालाय काकाला भू.
माझी पण शुगरच विसरून आली त्या दिवशी.
वा.
चला
ये जा.
तिकडनं जा, तिकडनं जा, आपल्या हातात धर रे.
बरं इथे लाव,
जा बाबूला टिक्की लाव.
हा होय, आकडे वर. हा
हे बघ इथे लाव.
लाव.
व्हेरी गुड.
काकाला लाव.
हो, इथे लावायचं, इथे इथे शिकवा त्याला.
मला लाव. बस.
नाही लागली धर, अशी घे, अशी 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 हं, घे
E
टिक्की.
टिक्की लाव.
आले वा.
वा,
अशी घे. ओके, हं, बाबूच्या डोक्यावर तांदूळ टाक.
इथे टाक इथे.
काकाच्या टाक.
कुकू
इकडे.
थांब रुसतीत आणि रो काढूसो लागत.
इकडे.
Mama
हा, हे अंगठी घे, अंगठी. हा ये, उभी राहा, उभी राहा, उभी.
पडली.
अगं तू काय म्हातारी ह.
धर, अशी अंगठी पकड, अंशन कर.
बस लांबून केला तरी चालेल, डोक्यावर बांधायची गरज नाही.
असून दे ग.
Mama
ये.
मम्मी तिला घाई झाली राखी बांधायची.
E Abba
हा ब हे कोणाला बांधूया?
कुकू
कोणाला
हात द्या पुढे.
बघूया काय करते.
परी तिकड नाहीये.
Thank you.
या देवा.
थांब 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 बाबू तिकडे.
Abba
ती कोणाला बांधायची बाबा?
Ki
बस
Kaka
बाबा बाबू बाबू
झालं झालं सोनं झालं.
झालं.
ते बघा तोंडात हात घालतो.
आले वा, आले वा.
मी त्याला टोचणारी नको.
अगरबत्तीची वगैरे काडी घे.
एक बारी बिरी.
ठेवलंय.
हा पळांत मिस्टर
Mama Babu
हा
मम्मा बाबू
बाबू बाबू दादा
काकाच्या पाया पड जा. पाय पडा, पाय पड,
दादा नाही करा, तू मोठा होय.
हे घे
पाया पड,
पा दे आधी.
हा तयार आहे काय ती सगळी.
पाया पड.
Mama
हो गया काम.
वाणी ठेव तिथे, ठेव तिथे, ठेवा तिथे, तिथे ठेव. पाया पड काकाच्या.
तुम्ही काय ब- बघू गेला आपण कोणा
ये आकडे घेते बघ.
काय केलं?
नमस्ते.
नमस्कार केला.
काकाच्या पाया पड, पाया पड. हम्म.
खूप खूप आशीर्वाद.
बस झाला बी कपडे मोठा झाला काका.
हा.
बाबूला पा दे, बाबूला पा दे.
पा दे.
हा
चला thank you ताई.
नाही लागत आहे हो त्याचा फोन आता.
हा
धर. चला आजी मी येतो हेंका सोडून,
आले वाले आले वाले.
हा हा
सोडून येतो हेंका.
राखी चल.
ना बोला.
हा माझ्या माझ्या हातात.
क्रीम पाठवते खाली कोण कोणतरी गाव.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी काय आज योगा योग आहे बघा, आज स्वातंत्र्य दिन आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव एकाच दिवशी आलं. काय बोलते बरोबर ना?
हो हा
हो,
तर आज सकाळी आम्हाला माहिती होतं अनिकेत येणार आहे, पण आम्हाला माहिती नव्हतं की राजवीर आणि श्वेता येणार
बरोबर.
श्वेता येणार आहे ते.
आहे, आणि त्यांनी सरप्राईज दिला आम्हाला सकाळ सकाळ.
हो, भाऊजी काय ट्रीटमेंटसाठी येणार होते,
हा
हो
एकटेच येणार होते सांगितलेलं, पण अचानक सकाळी उठून बघते तर वेगळंच, श्वेता आणि बाबू पण दरवाजात.
हा
छान वाटला.
हा
रक्षाबंधन परीची पण बाकी होती, ती पण झाली. आजच करून घेतलं तो पण व्हिडिओ. परत भाऊजींचा ब्लड चेक हे ते पण झाला. आणि रवला आता पूजेचा, तर पूजा आता आम्ही मांडली आहे.
हा
आता नैवेद्य देवासाठी, तर आज भात खाणत नाही म्हणतात, बरोबर ना जी?
बरं.
हो
आज भात नाही खाणार, आज पोळे आणि शेवग्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा हे असतं आज नैवेद्यासाठी, बरोबर ना?
भाजी हा हा बरोबर आहे बरोबर आहे. यस यस यस.
आणि पोळी हो.
ते असतं पोळी.
ती पूर्वन काळात अ, अशी सवय केलेली आमच्या खावची.
हा
तेव्हा काय गरीब सरीब माणसा वेडी वाकडे, आणि आता हे चांगला चांगला आता आपल्याला देवाने दिला आहे तर आम्ही आपला करता आणि देवाच्या पुढे ठेवता.
बरोबर
देवाने आपला मान्य करू करूचा, त्याच्यातच सुखपती देवची आणि करून घ्यायचा दरवर्षी.
बरोबर.
तर आता आपण शेवग्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबार आणि पोळी हे नैवेद्य दाखवतलो.
हो
चालेल.
आज आम्ही भात बीत काय खाणार नाही.
बरोबर. मग आता भाजी कोण बनवणार, आजी का तू?
नाही, मी बनवणार, आजी सांगणार, मी बनवणार.
बरं चालेल, जाऊया आता.
हा
चला आजी, तुम्ही आठवण काढी होतास ना, आजी कधी येतली, आजी कधी येतली, आजी येली बघा आता.
होय होय, दोनदा दिसलेलाच माका तिकडे, त्यांनी देखवलं.
हा तुमची मैत्रीण माका विचारित होतास ना, माका विचारित होतास ना कधी येतली मैत्रीण.
हो हो, आता आली ना, आणलीस ना आता.
हो आले हो.
काय या काय या सोनाली काय करते किचन मध्ये?
हा वाटण भाजते
बरं, कशासाठी?
मी काळ्या वाटाण्या सांबारासाठी.
बरं, आणि काय आहे?
हा, काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि शेवयाची भाजी.
आणि काय काय आहे?
ती काल आमका आणलेलं, ते बाई आजी साफ करून स्वच्छ धुवून ठेवून दिलं ना.
हा हा
आज भाजी खायची असता सगळ्याची.
हम्म मग ते आता भाजी करतलय.
हा
हो
बर हा
पोळ्यांचं पीठ ठेवलंय मस्त, सकाळी ठेवलेलं आहे, आता इला पण.
हो का? हा अरे वा, छान आलंय.
हम्म वास पण सुटला.
आजी खातलं ना पोळी?
शेगडाची भाजी आज आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा.
हा
तर आम्ही सगळेजण आमचे देव तो एकच आहे ना, मग सगळेच आमच्याकडे आम्ही सगळे जेवणार, वाडे देखवणार, आरत करणार.
ओके. हा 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 हा
की आता आपण इकडे करतो, आम्ही इकडे आम्हाला झपता तसा करतो, पण आम्ही सगळा घेऊन तिकडे आमच्या देवाकडे जायचे.
हा बरं.
एवढा सगळा करायचा.
हा
शेगलाची भाजी आणि या हे पोळी याचा जास्त नाही येत देतो.
हा बरं.
हा
पाऊस बा आता पडतलो जोरात.
हा आणि पोळी बिळी करून झेपले नाही खावणे तर मग भाकऱ्या भाजायच्या तांदळाच्या, आणि तो देवाक आमच्या सगळ्यांनी दाखवायचो.
हा होय.
जेवढे रासामात ना तेवढ्यांचे आम्ही ते वाढीव करणार, पण आता इथे पण करतात.
बरं बरं चालेल.
हा, आज सगळा झाडून एक माणूस जाणार गावाला.
बरं.
आज शेगळ्याची भाजी चवच वेगळी लागतली आणि काळ्या वाटणा सांबाराची पण चवच वेगळी.
बरं.
दर दर दिवशी आपण करतो तशी चव आज नाही, आज चांगली छान चव लागतं.
ओके. हां बघ सोनाली, जसं टाइम वाढत चालला तसं पाऊस यायला लागला.
हो, जवळ जसा टाइम श्रीकृष्ण जन्मणार आहे आता.
हो द्या भाऊ द्या बाबा.
बरं. हां. कांदा.
तेव्हा कुठं ना वांदा लागले आणि सगळ्याची भाजी चोरल्याने खाल्ली चोरांच्या.
कांदा
तर तेव्हा तर माणसांना काय मिळायचं नाही ना. हा, आता बोलूया आणि त्या
मी काय मिरची आणि कांद्यावरच ना, आणि काय नाही वरून बस.
काय म्हणते?
ही भाजी चिरून नाही घ्यायची, हातान कुसळायची, कडू लागतं ना म्हणून.
का असं? बरं. हां. बरं बरं.
ती दिसता एवढीशी शिजांना कमी होता ना.
हां. बरं.
बापू आमचे सांगत.
हळद. काय म्हणते?
का वाफवूया चांगली,
हां. म्हणजे लगेच तयार होईल ना आता पटकन.
दोन मिनिटाचं काम.
बरं.
हा
आता वाफवायची नाही का, पाणीवर टाकायचं ना.
हो, भात टाकायचं, पाणी टाकायचं.
आणि झटपट भाजी बनेल, पटकन बनते भाजी.
हा हो, बनतात ती काय पाला असताना.
हां. आजी आपलं झाड होतं ना पूर्वी?
हो, पूर्वी झाड होता, तर आता मोडला,
मग? अरे रे, जुना होता.
जुना होता लय वर्षाचा.
बरं.
ते मधीच होता बघ तात्यांच्या आणि आमच्या मधी.
हां हां, बाबूच्या बाजी. बरं.
हा, आज कुठून पण भाजी आणणार आमच्या गावाला आणि करणार भाजी.
ठीक. हां. बरं.
त्याच्यामध्ये आपला वाटण आणि हे वाटाणे
हां.
हा हा.
मिक्सरला लावून घ्यायची.
बरं. तर आता टाकलाय सोनाली खोबरा आणि थोड्या वेळात भाजी रेडी होईल ना आता.
हो,
तर सोनाली, आता आपली शेगल्याची भाजी झाली ना?
शेवग्याची भाजी झाली. आता आपण हे करूया काय, मी ह्याच्यात वाटण आणि काळे वाटाणे एकदमच मिक्स करून घेतले.
आता? बरं.
ह्याच्यामध्ये कांदा आणि तेल टाकलेलं आहे.
हां.
त्याच्यामध्ये कांदा आणि
अरे बापरे.
मसाला
अच्छा,
दोन चमचे. तुझा उपवास आहे म्हणून आवाज कमी यायला लागला सोनाली.
हा
उपवास आहे म्हणून आवाज कमी यायला लागला.
नाही नाही
हा, हळूहळू अजून डाऊन होत जाईल. काय?
आता काय होईल?
हा,
नाही येतच
ह्याचा काय टाकलं
हळद
थोडी हळद, चवीनुसार मीठ. तर मंडळी आपल्या सांबाराला आता छानपैकी कड आलेला आहे आणि थोड्या वेळात तयारच होईल आपला सांबारा. आजी सांबारा झाला?
झाला मस्त.
हा, बघितला?
भाजी झाली, सांबारा झाला.
आता काय रावला?
आता आम्ही या काढणार, या बघ
काय
पोळ्यो करणार आता शेवटचा.
शेवटचा ना?
भात बीत नाही आज खायत, भात नाही, डाळ नाही,
बरं,
तरी आम्ही बनवलो.
काय नाही, दोनच वस्तू खातात सगळ्याच.
हा, मग मग जेवूया ना?
हा मग जेवायचा.
बरं, चला आता फटाफट पोळ्या बनवा, आंबोळ्या.
हो, तांदूळ धुवायचे, उडदाची डाळ घालायची असं बोल ना.
तर मंडळी इथे सोनाली पोळे बनवता आणि पोळे आता थोड्या वेळात तयार होतील, मग आपण जेवक बसूया ना
हो, आणि
जोग नाही, नैवेद्य दाखवचा,
मग. बरं,
आधी नैवेद्य दाखवायचा.
आरती पूजा.
आणि गावाला आम्ही बारा एक वाजता ना जेवतो, कारण माणसं खूप असतात ना, मग सगळी जमा झाली पाहिजे.
हा हा,
मग एकत्र जेव बसायचा, वाडीव दाखवायचे गावाला आणि मग मग जेवायचा.
बरं, हा, बरं.
तो गॅस कमी कर. त्या दिवशी बघितला आहे की नाही बाय?
आमचा अण्णा बघा.
मागे बघ एकदा कधी केलं.
अशीच बरं येते तरच
आता बरोबर आहे. आणि कशी होती अशीच होणार. हां
उद्या तेलाची पोळी काढायची.
तर मंडळी हय आता पूजा चालू आहे सोनालीची. आणि हा
हा आता ही पूजा करताय देवाची, ही करूची लागता, वर्षातून एकदा करता आम्ही सगळा.
हा, बरं,
हां, तिकडे मांडव पाच केळी ठेवता देवाच्या पुढ्यात.
हा,
ही सगळी वर्षाची राखवली असता, वर्षाने एकदा करायचं आहे.
बरं.
बरोबर आहे, बरोबर.
बरं.
ये आयु.
आयु येला आजी, आजी आयु येला.
हो हो, आई मस्त मस्त बोला.
हा हा
पूर्वी असं आपल्या एवढ्यांना मिळायचं नाही ना सगळं.
हा
आणि आम्ही आमच्या त्या देवांकडे असं सगळं करूक जायचं खाली आमच्या देवाचे, म्हणून ते फळे वाटायचे आणि नारळ एक फोडायचो आम्ही तेव्हा.
हा.
आणि आपलं पूर्वी तर असं नव्हता, काय मिळायचं नाही काय नाही.
बरं बरं.
खापरात घालून लाह्यो काढायचो भाताचो, भात असतं ना आपला, ते मग असे मोठं ढवळायचो आणि ते लाह्यो करायचो.
हा हा. बरं.
लाह्यो कोण येईल त्याच्या द्यायच्या हातावर हातात प्रसाद म्हणून.
हातात प्रसाद म्हणून.
आता सर्व मिळता,
बरं. हा.
तेव्हा काय मिळत होता?
बरोबर.
राहणार ग बाबा देवा, येडावाकडा केला आणि सुखपत्ती दे, चांगला कर त्याचा संसार, सगळ्यांना मनात घालायचं.
तर मंडळी सोनाली आता नैवेद्य दाखवते देवाला.
अष्टमीला नाही, याला पकडतात तो आपला तो ऋषीच्या अगोदरचा उपास येतो तो.
अहो काळा चहा आहे घ्या उपासाला.
हरतालिकाला नाही, ह्या उपासाला काही पण खातो, काही पण
नाही नाही
नाही नाही,
म्हणजे
काय नाही, दुधाचा चहा नाही,
पण चहा दुधाचा नाही.
नाही खातात, पण ते असं फराळ
काळा चहा.
महाशिवरात्रीला ह्याला
फराळ वगैरे खातात.
हा
महाशिवरात्रीला दूध जोपर्यंत ह्याला दूध देत नाही ना आपण शंकर ह्याला नाही.
सगळं हरतालिकेच
हा तसंच आहे तो पण.
हलवा बालना.
मम्मी बिली आवाज वशी ना ताई बोलायला नको, ताई मोठी ताई.
भाभी.
माझ्या रांगोळीवर पुढे जा. हा
तिला तर समजतं.
कोण आहे?
पीतांबर परिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना ज्योतीचे उदळ शतकंठ नीला ऐसा शंकर शोभे उमा वेगला. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. मदनारी पंचानन मनमोहन वाचे उत्कारी चटपटीचे बीज वाटलं.
अनंत पूजन वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव
त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मने चंद्रावा बुधात्मना वा प्रतिस्वभाव करोमि यज्ञं सकल्पयामि नारायणादि समर.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणी.
आच्युतं के नायकं रामचंद्र हरे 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 राम हरे राम हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
तर मंडळी, आपल्या जेवणामध्ये आज शेकल्याची भाजी, काळ्या वाट्याचा सांबारा, पोळीयो आणि मोदक.
हां हां हो, तू पण जेवा जेवायला या.
तर आ, तुम्ही पण जेवायला या, आम्ही पण जेवतो आता.
अं, ह्या दिवसात ह्याच करतात आणि खातात पुरण काय.
बरं बरं, जेवायला या बोलव.
जेवायला या सर्वांनी, जेवायला या.
हां बरं.
हां.